न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shirdi Lok Sabha निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल लागला असून महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे हे विजयी झाल्याने shrirampur शहरातील जिजामाता चौकातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शिवालय या कार्यालयात ढोल वाजवून गुलाल उधळून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते संजय छल्लारे तसेच इतर पदाधिकाऱ्यांनी shirdi लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांचे आभार मानले.
प्रथमतः मी shirdi मतदारसंघातील सर्व सुज्ञ मतदार बंधूंचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. कारण ही निवडणूक ही इतिहासात कधी अशी निवडणूक झाली नाही, अशी निवडणूक पहिल्यांदा आपल्याला बघायला मिळाली. प्रत्येकाला मोदी सरकारने लावलेला ईडीचा धाक, इन्कम टॅक्स, त्याच्या मागे सी बी आय चौकशी, ह्या सगळ्या गोष्टीला मोठे लोक घाबरले, पण सर्वसामान्य जनतेने त्यांची लायकी, त्यांची जागा त्यांना दाखवून दिली. आणि आज मनापासून धन्यवाद धन्यवाद दिले पाहिजे का ज्या जे प्रश्न त्यांनी उपल उपस्थित केले त्या त्या प्रश्नाचं उत्तर जनतेने त्यांना मतदाराच्या रूपाने दिलं. ह्या जनतेने दाखवून दिलं इथं खोक्यावाल्यांचं काम नाही, इथं बोक्याचं काम नाही, इथं मनाचा राजा पाहिजे. उद्धव ठाकरे साहेबांसारखा माणूस, शरद पवार साहेबांसारखा माणूस,
भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
राहुल
उद्धव ठाकरे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
राहुल राहुल गांधींसारखा माणूस या ठिकाणी देशाला लाभला. मी खरंच मनापासून धन्यवाद देतो, कारण शिंदे सरकारने दीड दोन वर्षामध्ये जी काय स्टाईल केली, एक रिक्षावाला माणूस ज्या मोठ्या पदावर बसलो, ज्या स्टाईलनी जो रिक्षा चालवायचा तो हेलिकॉप्टरने शेतीत जातो, त्याची जागा सुद्धा या ठिकाणी मतदार त्यांना दाखवून दिली. मी जनतेला खरंच मनापासून धन्यवाद देतो का ह्या Maharahashtra ची संस्कृती, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या Maharahashtra मध्ये कुणालाही पैशावाल्याला किंवा बेमानी करणाऱ्याला थारा ही जनता देत नाही, हे आज या जनतेने दाखवून दिलं. पन्नास खोके एकदम ओके म्हणणारे त्या जनतेने त्यांचा आज हिशोब चुकता केला. आणि येत्या काळामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, माननीय शरदरावजी पवार असतील, राहुलजी गांधी असतील, माननीय नामदार बाळासाहेब थोरात असतील, या ठिकाणी shrirampur तालुक्यातील आमदार कान्हे साहेब असतील, ज्या ज्या लोकांनी मनापासून कष्ट केले, जनतेचे प्रश्न सोडवत गेले, अशा लोकांनी, अशा जनतेने आज या ठिकाणी या ठिकाणी न्याय दिला. आणि खासदार माजी खासदार लोखंडेला दहा वर्ष संधी दिली, त्यांनी ह्या जनतेचं या मतदारसंघात काय काम केलं याचा हिशोब माणूस किती जरी हवेत असला तर मतदानाच्या रूपाने मतदानाच्या दिवशी त्याला जमिनीवर यावं लागतं आणि आज त्याला माती चारायचं काम या shirdi मतदारसंघातल्या लोकांनी केलं. तेव्हा मी पुन्हा एकदा या shirdi लोकसभा मतदारसंघाच्या सर्व माझ्या माता भगिनी बंधू, ज्या ज्या शिवसैनिकांनी, ज्या ज्या काँग्रेसच्या लोकांनी, ज्या ज्या राष्ट्रवादी शरद पवारांच्या लोकांनी काम केलं, अशा सगळ्या सगळ्या मी पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो. शिवसेनेमध्ये ज्या दिवशी आम्ही प्रवेश केला त्यावेळेसपासून उन्हामध्ये तानामध्ये माझ्याबरोबर जे जे काही सहकारी माझे मित्र फिरले, उद्धव साहेबांवर विश्वास ठेवला, आदित्य साहेब असतील, या संपर्क प्रमुख या shirdi मतदारसंघाचे माननीय आमदार सुनीलजी शिंदे साहेब असतील, माननीय आमदार देशमुख साहेब असतील, या सर्वांनी येत्या जातीने लक्ष घातलं आणि हे सीट निवडून येण्याचं काम केलं. तेव्हा मी या ठिकाणी मी माझ्या वतीनं, माझ्या shrirampur तालुक्यातील शिवसेनेच्या वतीनं shrirampur शहर अध्यक्ष घुले, या तालुक्याचे अध्यक्ष लखन भगत, याच तालुक्याचे अध्यक्ष बोरकर काका, या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख माननीय खेवरेजा नाना, या सगळ्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. रात्रीचा दिवस केला, समोर मातब्बर पैशावाले लोक होते, पण ही जनता पैशाला भुलत नाही, ही जनता थापाला भुलत नाही, ही जनता कष्ट केलेल्या माणसाला न्याय दिल्याशिवाय राहत नाही. असा प्रकार या shirdi मतदारसंघात मिळाला, दिसा बघायला मिळाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जवळजवळ पन्नास ते सत्तर हजार मतांनी खासदार लो वाकचौरे साहेब या ठिकाणी निवडून आले, त्यांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो. शिवालय जिजामाता चौक यांच्या वतीने मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि परत एकदा ह्या shirdi मतदारसंघातले मग गडाख साहेब असतील, थोरात साहेब असतील, ज्या ज्या लोकांनी मदत केली, काही ज्ञात अज्ञात व्यक्तींनी सुद्धा आम्हाला मदत केली, त्यांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय Maharahashtra.
मतदारसंघातील सर्व मतदार या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी अभिन स्वा अभिनंदन करतो व सर्वांना धन्यवाद देतो की आपण सर्वांनी दाखवलेला विश्वास आज भाऊसाहेब वाकचौरे साहेब हे खासदार या रूपाने आपल्या सर्वांच्या सेवेत आजपासूनच रुजू होतील. आणि ज्या लोकांनी उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला, ज्या लोकांनी सर्वसामान्यांच्या पाठीत खंजीर खुपसला, या लोकांना जनतेने त्यांची लायकी दाखवून दिली आणि एकनाथ शिंदे सारख्या आणि त्यांच्यासोबत गेलेल्या चाळीस गद्दार व तेरा खासदार यांना सगळ्यांना त्यांची मातीत मिळवून टाकलं. आणि हे हे फक्त शक्य झालं हे सगळ्या आपल्यासारख्या सर्वसामान्य जनतेच्या प्रेमामुळं, या सर्वसामान्य जनतेच्या ताकदीमुळं. मी यामुळे एकच सांगेल, आपल्या सर्वांचा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. येत्या काळात भाऊसाहेब वाकचौरे साहेब हे या ज्या जिद्दीने त्यांनी काम केलं त्या जिद्दीने या देखील पुढे ते काम करतील आणि आपल्या shirdi मतदारसंघाचा काय आपल्याला या ठिकाणी ते करतील, मी एवढीच विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा मी वाकचौरे साहेबांच्या या ठिकाणी अभिनंदन करतो, सर्वसामान्य जनतेचं अभिनंदन करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय Maharahashtra.
Maharahashtra त महायुतीला जो फटका बसला त्याचं एकच कारण आहे की महायुती सरकारने मराठा समाजासह सर्वच समाजाला फसवण्याचं काम केलं.
शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, हा सर्व महायुती सरकारने सोडवला नाही. त्याचा जो राग होता तो ह्या मतदानातून राज्यामध्ये सर्वत्र दिसून आलेला आहे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी म सकल मराठा समाजाच्या वतीने गेल्या दहा महिन्यापासून राज्यात विविध ठिकाणी सभा घेतल्या, आंदोलनं केले, उपोषणं केले, परंतु या सरकारने शब्द देऊनही मराठा आरक्षणाबाबत कोणताही निर्णय घेतल्यामुळं न घेतल्यामुळं सर्व समाजाने या निर् या निवडणुकीमध्ये मराठा समाज नडला तर तो नक्की काय करतो हे दाखवून दिलेलं आहे. मराठा समाजाचं अजूनही या सरकारनं दखल घेऊन मराठा आरक्षणाबाबत निर्णय घेतला पाहिजे, अन्यथा विधानसभेमध्ये त्यांना फार मोठा पराभव पत्करावा लागेल असं मी सकल मराठा समाजाच्या श्रीरामपूरच्या वतीने बोलतो. सर्व विजयी उमेदवारांना सकल मराठा समाजाच्या वतीने मी अभिनंदन करतो. shrirampur तालुक्यातील व शहरातील सर्व बांधवांचे, सर्व कार्यकर्त्यांचे मी आभार मानतो. जय हिंद, जय Maharahashtra.
यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.